नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आयुर्वेदामध्ये अशा काही टिप्स आहेत ज्यांनी आपल्या शरीरातील फॅट हा नक्की कमी होतो. तर मंडळी, आयुर्वेदात अशा काही छोट छोट्या टिप्स सांगितल्या आहे ज्याद्वारे नॅचरल पद्धतीने फॅट बर्न करण्याची प्रक्रिया वेगाने होऊ शकते आणि याने वजन कमी करण्यास मदत मिळते. शरीरात हळूहळू चरबी जमा होऊ लागते आणि ही वाढलेली चरबी मोठ्या मेहनतीनंतर कमी होते. शरीरात जमा चरबीमुळे लठ्ठपणा तर वाढतोच, त्यासोबतच अनेक गंभीर आजाराचा धोकाही वाढतो. तर अशा आयुर्वेदात अशा काही टिप्स सांगितल्या आहेत ज्याद्वारे नॅचरल पद्धतीने फॅट बर्न करण्याची प्रक्रिया वेगाने होऊ शकते आणि याने वजन कमी करण्यास मदत देखील मिळते. तर मंडळी, आयुर्वेदात एक्सपर्टने अशा काही पदार्थांबाबत सांगितलं आहे जे वजन कमी करण्याचं आणि चरबी करण्याचं काम करतात. तर मंडळी, यामध्ये आहे मध. आता मंडळी, मधाने चरबी होईल कमी. आयुर्वेदात मधाला सगळ्यात चांगला फॅट बर्न मानलं जातं. चवीला गोड असलेला मध गरम असतो, हे सहजपणे पचन होतो आणि शरीरात वात दोष कमी करण्यास मदत करते. मधाने शरीरातील सूज किंवा इन्फ्लमेशनही कमी होते. रोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात थोडा मध आणि लिंबाचा रस टाकून तुम्ही पिऊ शकता, याने तुम्हाला नक्की फायदा होतो. दुसरा आहे जवस. आता जवसाचं पाणी लठ्ठपणा आणि शरीरात जमा झालेली चरबी बर्न करण्यासाठी जवस पाणी खूप फायदेशीर मानलं जातं. diabetes च्या रुग्णासाठी सुद्धा जवस पाणी फायदेशीर असतं. याने शरीरात पोषण मिळते आणि वजन कमी करण्यास मदत मिळते. कोलेस्ट्रॉल नियंत्रणात करण्यासाठी जवस पाणी फायदेशीर ठरू शकते. याने वजन कमी होण्याबाबत पचनतंत्रही मजबूत होते. तसेच जवच्या पाण्याने शरीराची कमजोरी दूर होते. यासाठी रात्रभर जवसचे दाणे पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी हे पाणी गाळून प्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. नंतर आहे आलियन. तर मंडळी, आलियन कमी होईल लठ्ठपणा. चहासोबत वेगवेगळ्या पदार्थामध्ये वापरलं जाणारं आलं वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतं. आलं गरम असतं. आल्याच्या मदतीने पचनसंबंधी समस्या दूर करण्यास मदत मिळते. तसंच आल्याने चरबीही कमी होते. महत्त्वाची बाब म्हणजे आल्याने मेटाबॉलिझम बूस्ट होतो आणि याने वजन कमी करण्यास मदत मिळते. यासाठी आल्याचा एक तुकडा बारीक करा आणि ते चहा किंवा हर्बल टीमध्ये तुम्ही टाकून पिऊ शकता, त्यामुळे तुम्हाला याचा नक्की फायदा होतो. तर मंडळी, अशा प्रकारे या तीन ते चार गोष्टी तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर सेवन करत असाल तर तुमची फॅट असेल, तुमची चरबी असेल, तुमचं कोलेस्ट्रॉल असेल, हे नक्की कमी होईल. तर मंडळी, हे होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे घेण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.